वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी कागल तालुक्यातील अनूर या गावात रक्षाबंधन साजरा केला. 100हून अधिक बहिणींनी आपल्या या लाडक्या भावाला अटूट भावबंधनाचा हा धागा बांधला. अनूर येथे बांधलेल्या सैनिक भवन लोकार्पण कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मंत्री मुश्रीफ गावात आले होते. यावेळी त्यांच्या स्वागतासाठी जमलेल्या बहिणींनी त्यांना राख्या बांधल्या. यावेळी मंत्री मुश्रीफ म्हणाले, माझ्या या लाडक्या बहिणींच्या पाठीशी मी सदैव भाऊ म्हणून खंबीरपणे हिमालयासारखा उभा आहे. गेल्या 40 वर्षाच्या सामाजिक आणि राजकीय वाटचालीत माझ्या लाडक्या माता भगिनींचं प्रेम आणि आशीर्वाद नेहमीच माझ्या पाठीशी आहे. या पुण्याईच्या जोरावरच नेहमीच यशस्वी होत आलो आहे. असेच आशीर्वाद आणि प्रेम माझ्यावर राहू द्या, हीच परमेश्वर चरणी प्रार्थना, असं मनोगत मंत्री मुश्रीफ यांनी यावेळी व्यक्त केला.
हिरवागार निसर्ग, बरसती श्रावणधारा. उपवासासाठी श्रावण थाळी घेऊन आलाय आपला रानवारा. होय, रानवारा रिसॉर्टमध्ये खास श्रावणानिमित्त सुरू केली आहे स्पेशल श्रावण थाळी. गोडधोड आणि रुचकर शुद्ध शाकाहारी पदार्थाची खमंग रेलचेल आणि सोबत हिरवागार निसर्ग. तेव्हा श्रावणातील उपवास सोडायला सहकुटुंब नक्की या. आजच आपली स्पेशल श्रावण थाळी बुक करा. Ranwara agro farm and resort, मुक्काम पोस्ट केरले, पन्हाळा रोड, kolhapur. संपर्क 8320145847.